नमस्कार, Tu hi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत इंदोरची क्लिप ही अर्णवने व्हायरल केली आणि ईश्वरीला बदनाम केलं. हे सत्य ईश्वरीला लावण्याच्या मार्फत कळतं. त्यामुळे नंतर तिला फार मोठा धक्का बसतो. ती ती क्लिप रिटर्न परत परत करून पाहत असते. त्यावेळेला तिला विश्वासच बसत नाही, हे सर इतके निर्दयी असू शकतात. त्यावेळेला लावण्य तिचे कान भरते. ती सांगते, त्याने स्वतःची इमेज क्लिअर करण्यासाठी तुझ्या इमेजवर धब्बा पोचवला आणि स्वतःची इमेज त्याने क्लिअर करून टाकली. स्टुपिड, तुला काय वाटतं तुझ्यासाठी ते मीडियासमोर बोलले? नाही, त्याने फक्त स्वतःची बाजू क्लिअर केली आणि स्वतःला मी कसा ग्रेट आहे हे सगळ्यांसमोर सिद्ध केले. त्यात तूही अडकलीस ना. त्याच गोष्टीचा विचार करत ती बाहेर येते. माझ्या आईवडिलांना ह्या सगळ्या गोष्टींचा किती त्रास झाला. इंदोरमध्ये सगळेजण मला कसे छमिया छमिया म्हणून चिडवत होते आणि त्या गोष्टीने माझ्या आई किती दुखावली गेली. माझ्या वडिलांची एवढी मोठी इज्जत ह्या शहरात आहे, तेव्हा तिने मला ह्या मुंबई शहरात काढून दिला आत्यासोबत राहायला. या सगळ्या गोष्टी ह्या अर्णवमुळेच घडला. त्याला जाब विचारल्याशिवाय मी राहणार नाही. तिला अर्णव फोनवर बोलत असतो, तो तिला थांब म्हणतो, ती त्याचा हात खेचते, त्याचा मोबाईल खाली पडतो आणि मग तो तिच्यावर चिडतो, ही कुठली बदतमीजी आहे. तेव्हा ती म्हणते, बदतमीजी तर तुम्ही केली आहे. मला असं वाटायचं तुम्ही खूप चांगले आहात, पण तुम्ही माझी इतकी मोठी बदनामी केली ज्यामुळे मला इंदोर सोडून मुंबईत यावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हीच कारणीभूत आहात. हे सत्य मला समजलेलं आहे आणि तुम्ही असं काहीतरी वागाल अशी मला अपेक्षा नव्हती, पण तुम्ही माझा अपेक्षाभंग केला. तुमच्यामुळे माझी एवढी बदनामी झाली. माझ्या आईवडिलांच्या नजरेत मी खाली पडले. हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालं आणि तुम्ही एवढं मोठ्या तोऱ्यात वागताय आणि हे कशासाठी? फक्त पैसे कमवण्यासाठीच ना. पैशांनी तुम्ही काय काय विकत घेणार आहात? किती मुलींची इज्जत तुम्ही अशी उछालणार आणि पैसे कमवणार असं म्हणत तेव्हा अर्णव तिला म्हणतो, हो केलं मी हे सगळं, काय करणार तू? आणि अजूनही करेल. तुला काही प्रॉब्लेम असेल तर तू हे जॉब सोडून निघून जाऊ शकते असं सांगून तो तिला इथून निघून जा कायमची असं बोलतो. त्यानंतर ती त्याला म्हणते, तू साधं सॉरीही बोलू शकत नाही आणि इतका जास्त ॲटिट्यूड. तेव्हा तो गाडीत बसून निघून जातो. लावण्य तिला म्हणते, पाहिलंच ना, तो कुणाला सॉरी वगैरे म्हणत नसतो, तो फक्त स्वतःचा स्वार्थ पाहत असतो. तरीही तुला इथे जॉब करायचा आहे, विचार कर, जॉब करू नको इथे असं सांगून ती निघून जाते. घरी येत असताना ईश्वरी रडते. तेव्हा राकेश तिला पाहतो, तिला म्हणतो, तुला मी एक सांगू का, तुला जर सुखी राहायचं असेल तर तू जॉब सोड, तू आनंदी राहशील. त्या जॉबमुळे तुला इथे दुःख मिळाले, त्या अर्णवमुळे तुला इतके दुःख मिळाले आहे, तेव्हा तू हा जॉब सोड, त्याच्यापासून दूर राहा, म्हणजे तू आनंदी राहशील. हे सत्य आता ती नम्रताला घरी गेल्यावर सांगते की अर्णवने माझा व्हिडिओ व्हायरल केला, त्याच्यामुळे माझ्यावर ही वेळ आली आहे, तेव्हा तू काय करशील? नम्रताने विचारल्यानंतर ती सांगते, आता मी घेणार तो बदला, अर्णवलाही मी सुखाने जगू देणार नाही, त्याने मला इतके दुःख दिले ना, आता बारी आहे त्याची, त्याला मी देणार दुःख खूप सारे असं म्हणत ते आता गांधीगिरी स्टाईलमध्ये रोज अर्णवच्या ऑफिसमध्ये जाणार, त्याला फूल देणार आणि त्याला जास्तीत जास्त त्रास कसा देता येईल हे ती पाहणार. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ, नवीन ट्विस्ट तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.